हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज पिऊचा बर्थडे आहे. पिऊ म्हणाल कोण तर माझ्या मोठ्या भावाची मुलगी. तर तिला आज दहा वर्ष पूर्ण होतील, तिचा आज बर्थडे आहे आणि बर्थडेसाठी माझी तयारी वगैरे झालेली आहे. आणि शिवाय खूप उशीर झाला आम्हाला, सगळे जमा झालेत खाली, तर पटकन आपण बर्थडेला जाऊ, वेळ न घालवता, का तर पहिलाच उशीर झालेला आहे. आणि शिवाय हा व्हिडिओ मी पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर बनवते आणि पहिल्यांदा टाकते. आता आमचं बर्थडे वगैरे होऊन झालं आहे आणि आम्ही घरी आलो आहे आणि घरी आल्यानंतर हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर थोडासा माझा तुम्हाला अवतार जरा इसकटल्यावर दिसत असेल का तर बर्थडे झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला सुद्धा पूर्ण बर्थडे एन्जॉय करायचा आहे, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि दररोज माझे व्हिडिओ बघत जा. कसे वाटते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरत जाऊ नका, ठीक आहे. चला मग पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा आणि मला कसा वाटला ते सांगा. चला पटकन जायचं आहे आणि खूप जास्त उशीर झाला मला आणि स्नेहाला सगळे गेलो का तर आम्ही बाहेर गेलो दोघीजणी. स्नेहा गिफ्ट राहिलं ना घे घे घे, बघितलं गिफ्टच राहिलं मध्येच, लवकर बोल, चल चल पटकन.
यार मम्मी.
बराच उशीर झाला आम्हाला, सगळेजण गेलेत.
Happy birthday to you. Happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी।
नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. आहा। Happy birthday to you. औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता, जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
आले सगळेजण आले आता. नाही काय होत.
मम्मी हा?
असं ठीक आहे म्हणून मुलगा एकाने काढून गेलता का?
कोण काढून गेलता? श्रेयश?
ओम.
कोण ओम? मोठा ओम.
असं ना ते पोरासारखा नको कडक.
नाही.
हे काय पालकची भाजी? हे बस झालं, जाऊ दे.
हो.
ए, चल ना, हे फोन घेऊन चल.
सोडून दे. ए मम्मी.
इथं बस नाही, चेअर घे ना.
सगळ्यात शेवटी गुड्डी जेवण केले. गुड्डीनं तिचं बाळ झोपलं होतं त्यासाठी ती गेली आणि आत्ता सगळ्यात शेवटी येऊन जेवण केले तिनं. सगळ्याचं संपल्यानंतर सगळ्याच्या शेवटी अर्धा निमन सगळं कोणीच नाही आता, सगळेजण गेलेत. बरेच जण आता हे घरचे एक एक दोघं दोघं थांबलेत.
ए आकी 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 ऐक ना ढोले. तुझा फोन कुठे मम्मी?
हम्म. चला आता पटापट तुम्ही तुमच्या घरी जावा आणि आता आम्ही पण घरी चाललोय.
ए हळू बोले, माणसं आहेत तिथे बावळे.
हां हाय करा.
हाय का? Bye bye.
बरं बाय बाय. चला मग जावा घरी. आता आम्ही पण घरी चाललो.
ए आई थांब, चला.
आणि हे आहे मस्तपैकी असं बुके.
चल आपल्याला कुठे कुठे ते रोडच्या.
मम्मी पण चालली, गुड्डी पण चालली घरी आता.
ए मम्मी चल.
ए कुठे बाय,
ए मम्मी ते
कुठं तू? काय करायचं आता? चला ना.
मला काय माहिती, मला माझे फोटो काढ.
काय झालं बॉन्डी? बाई लेकराच्या पाय चप्पल तर घालायची ना. मम्मी ह्याच्या पायात घुसले काटे. मम्मी ह्याच्या पायात बघ काटे घुसले बॉन्डच्या. तर बॉन्डीच्या पायात काटे घुसले तर बॉन्डीने मला त्याला काकाला उचलून घ्यायला लावले. पप्पी दे चल आतुले पप्पी इकडून. I love you Bondi.
I love you too.
आणि तुझा कोण आहे तू?
I love you Bondi. ए बॉन्डी मुझे तेरे साथ प्लीज एक फोटो खींचने देना.
आ तुझा कोण आहे?
तू मुझे ये देके प्रपोज कर.
पटकन सांग, आज तुझा कोण आहे तू?
चल देते बघ, हे त्याला फुलं दिसले केला हे सुचत.
हां बरं चल.
चल फोटो काढ.
<laughs> नको त्याला काटा घुसला ग पायात.
नाही ग, चल ना रे. तू माझा भाऊ आहे ना, असं करतो का? आपल्या स्वीटीला असं करता का कोणी?
सोनूला तो स्वीट
इकडं बघ फुल फुल
मी ठेवले मम्मी, फोटो काढ.
थांबायला सोड ना.
फुल फुल.
ए बरं चल चल.
माझं आहे ते, माझं आहे बॉन्ड.
तर हे जेवण बनवणारे पण चाललेत आता घरी. त्यांना पण उशीर झाला, साडेबारा वाजलेत आता. आता हे चाललेत. नाही राहिलं चल आता बस आता. कुठं कोण नाही यायचं.
उचलली माझी
बाबा का बाबा चाल. रात्रीच्या एक वाजलेल्या आहेत आणि आता एक वाजेपर्यंत आम्ही खाली बसलो. मम्मी पप्पा हे सगळेजण होते आणि आत्ता सध्या चाललो आम्ही घरी. तर चला मग आता घरी जाऊया. आणि शिवाय स्नेहाने हे फुलं तिथले बुकेमधले फुलं घेऊन आले.
डॅडी चावी घेतली
चल ना स्नेहा, नको आता फोटो काढायचे.
यार.
चल स्नेहा म्हणते चल आपण फोटो काढूया खाली.
मम्मी
तर सचिन आणि स्वप्नील पुढे चालायला लागले. तीच आणायचं होतं ना पूर्ण.
बॉन्ड घेऊन गेला ना.
हां ती म्हणत होतं मला पाहिजे.
मला पाहिजे, मला पाहिजे.
बिचारच्या पायात काटे घुसले ग लेकराच्या रडतो.
तिचं मम्मी काढून नाही गेलं.
मला लई ताण लागले जोरशाने, थंड पाणी पिऊ वाटलं. आता मग घरी आलोय आणि रात्रीचे एक वाजलेले आहे. शिवाय सगळे लोक झोपलेले आहेत. आम्हाला असं वाटायला लागले की सकाळ झाली का आता आमच्या सगळ्यांची चालूच आहे. शिवाय घरात आम्ही जाताना खूप जास्त असा पसारा झाला होता, सगळे कपडे काढले होते आणि सगळीकडे साड्या किंवा दुसरे काही कपडे स्नेहाने जे काही कपडे काढले होते सगळे झाले, ते सगळा पसारा झालाय. ते आता सगळं साईडला ठेवणार आहोत, झोपणार आहोत. सकाळी उठल्यानंतर बेडरूम वगैरे सगळं साफ करणार आहोत. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका.
मला दे.
व्हिडिओ उद्या चालतो, तोपर्यंत बाय बाय.